हे बघा काय करतोय.
असं भूत होतंय गेली.
हा भ्याव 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 दाखवत होता ना. हॅलो नमस्कार नमस्कार मित्रांनो, Anita Rakh blog Anita Rakh blog मध्ये तुमचं खूप सारं स्वागत आहे. आणि आणि हे बघा आमचं मी आता जेवण चालू आहे, आंघोळ वगैरे झाले, पूजा वगैरे झाली माझे. आणि तुम्ही असंच सपोर्ट करत जा, असंच प्रेम करत जा. आणि ज्यांनी सबस्क्राईब व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. काय करते, फरशी पुसून काढते, कामाची येते ती लय खूप खूप कामाची आहे. तिने बघा अगोदर चहा सांडला आणि मग चहा पुसून घेते. टाक कपडा खाली, खाली टाक, तिथंच मी पुसते, टाक टाक. आणि इकडे पोरं बघा, हे बघा बघा एकच नंबर माझे पोरं इथं. आणि इतके हॉक ह्याच्यात कपडे ना, रोजचे धुतलेले कपडे मी ह्याच्यात घड्या घालून टाकत असते. ते ना कपडे नाही भेटले ना असे उचलून फेकीत येतं, असे पांगून पांगून टाकते. तर अरे काय
मजा आता है, मजा आता है.
हा सूरजकडे बघ तू, सूरज सूरज
काय
अरे काय
अरे काय
आई शपथ मानलं पाहिजे तुम्हाला. उठा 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 उठा. आणि गुंजन, हॅलो गुंजन, हाय.
काय उठा. आणि जर वापस तसं केलं ना.
तर चला माझं जेवण चालू आहे बनवायचं, जेवण बनवत आहे मी
किती वाजलेत?
कालचे इतके.
कालचे किती? दोन.
तर आता वाजले तर रात्रीच्या आठ, आता जेवण वगैरे बनवायचं आहे. मी आता बघते स्वामी समर्थांची मालिका. आणि हिचं बघा काय चालू असतं, वट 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 वट. शांत बस शांत बस शांत बस. पडलं ना मोबाईल, लय सांगितलेलं नाही ऐकलं. मी बघते मालिका, ते मधी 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 इकडे करणार तिकडे करणार, तिचं चालू असतं. लय वैताग देते ते, जाम जाम या जाम वैताग देते. आणि ही ही बघा अभ्यास करायला बसलेत सार्थक शेट आमचे, सूरज शेट सूरज शेट आमचे अभ्यास करायला बसले तर मस्तवणी. आणि धुतलेल्या कपड्याचा कसा ढीग लावलाय तिथं, सगळ्या कपड्याच्या काय ते काय ढीग दिसतोय ना मला.
सगळ्या कपड्याच्या घड्या घातलेल्या आहेत ते बघ.
मी बी असेच ठेवणार आहे, मी पण असेच ठेवणार आहे. सकाळपासून बेडवर तुडून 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 घेतले मी पण, काय नाही काय नाही.
मी सगळ्या घड्या घातल्या तर मग सात सार्थकांची उड्या मारत होते बघ ना.
आणि ही एक कपड्याची इष्ट, ही कपडे घातल्या कपड्याच्या गाड्यात इस्क इसकटून फेकीत असेल तू एक, तुझं एक तसलंच असतं. चला तर <clears throat> चला तर आता मला बनवायचं जेवण. मी मुगाची डाळ भिजायला घातलेली आहे. सरक तू, हे बघा इथं मी मुगाची डाळ भिजायला घातली आणि मी चपात्या आणि मुगाची डाळ बनवणार आहे मस्तपैकी.
हे बघ.
तू हात नको घालू ग त्याच्यात. चला आता असं कंटिन्यू करा. मी चला तर मित्रांनो, असंच कंटिन्यू करा. मला चपात्या आणि मुगाची भाजी, मुगाच्या हिरव्या मुगाच्या डाळीची भाजी बनवायची मस्त लागते, लय लय आवडते मला, म्हणजे टेस्टी बी लागते, छान लागते. तर असंच कंटिन्यू करा. मी बनवते मुगाच्या डाळीची भाजी आणि चमचमीत. हे बघा काय करतोय, बघा तोंडाला सगळी पावडर थापली आणि आणि आता मी व्हिडिओ काढायला लागले तर कसं तो अख्खा डबा पालथा गेलता का काय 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 केलं तसं गु- गुंजन त्यांनी?
असं भूत होतंय गेली.
हा.
पावलाने तसं झालं.
काय केलं?
पावलाने असं केलं.
आणि तुला भेव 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 दाखवत होता ना?
हा.
काय करत होता? असं करत होता?
असं करते.
कसं करत होता? येडाय त्यो.
कुठं काय करत होता तुम्ही?
तोंड का धुतलंस तू?
घाम आलाय माझा.
हा, काय मग आयुष? आयुष काय मग, कसा आहेस? बरा आहेस ना?
आवीस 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 आवीस.
म्हण ना मी बरा आहे बोल.
आयुष दादा बोलायचं.
आवीस.
मी बरा आहे बोल.
मी बारा आहे.
आप कैसे हो?
बरं.